हा मॅडम, बरं कसं काय वाटलं तुम्हाला?
हा.
काय एकदम बरं वाटलं ना?
हा, एकदम व्यवस्थित आहे. हो हो.
<laughs> ओके, पाय थकले मावले.
काय बोलताय?
मग हा हात धरू का?
हो ना, लयच उंच होतं नाही का? नाही नाही नाही, चला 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 चला.
बरं बरं चल.
हा, झाडी झुडी पण लयच बाबा इकडं.
लय लय इतकं भारी वाटलं मला पहिलाच टाइम बरं का.
तुमची इच्छा होती नाही का?
हा हा, मी तुम्हाला म्हणलं एक दिवस तुम्हाला घेऊनच जाईल.
<chuckles>
हा आणलं का नाही दाखवून तुम्हाला?
हो हो हो. हो, पण खरंच मज्जा आली.
हो.
आणि अ, माझी पण पहिलीच वेळ होती बरं का ही.
हा का?
हो हो.
डायरेक्ट वर गेलतो आहे ना?
हा.
हा.
अ, हे कोण आहेत?
झाली इच्छा पुरी बाबा, झाली इच्छा पुरी म्हणलं.
हा
हा, नमस्कार.
हा.
अच्छा,
ब-
लय लांब आली फिरायला.
हा, आमची इच्छाच होती असं झाडी झुडपं असं वर जायचं असं मस्त.
हा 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 हो, म- मस्त कार्यक्रम करताय झाडात.
एकदम मस्त बघा.
मस्त झाला कार्यक्रम.
हा हा हा,
हा.
मी फोटो काढले तुमचे.
एकदम. फोटो काढला.
हा हा.
वर का? वर.
आता ना काय करतो, तुझ्या बायकोला फोटो काढून दाखवतो.
हा हा
हा, बरं होईल त्या जर आल्या ना, मस्त मज्जा करायला मिळेल ना.
हा. पुढच्या डावाला, पुढच्या डावाला तिला आणू, तिला आणू.
पुढच्या टायमाला जाऊया आणि मस्त मजा करूया आपण.
हो.
हा, मजा मग.
अहो, पण तुम्ही फोटो का काढताय?
हा, ये. काढू दे, काढू दे, काढू दे, काढू काढू दे, काढू दे.
अ, फोटो का काढताय? तुम्ही पण या ना आमच्या बरोबर, तुम्ही पण या, तुम्ही पण या या
ये ये ये,
नाही,
या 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 या, सेल्फी घेऊया.
सेल्फी घेऊ ये. सेल्फ.
आता नाही येणार, नंतर येईन मी.
हा का?
नंतर.
बरं मी काय म्हणतो, सगळं झालं, तुम्हाला तिकडं जागा नाही भेटत का?
हा. कुणा?
तिकडं दुसरी का तुम्हाला हेच कसं काय दिसते माऊली जंगल?
कु- कुठे? अहो, तुम्हाला नाही माहिती, आम्ही गेलो ना वरती, एवढी झाडी बिडी
तुला सांगतो मावले ना बा, हे गुडघे हे पाय ना इतके जाम झाले का गं?
खूप. माझे पण गुडघे पाय एकदम दुखायला लागले आणि त्या झाडांना पकडून पकडून हात पण, बापरे,
हा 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 हा.
बरं मी काय म्हणतो, तुम्हाला पर शोभतं काय?
दमला आलाय.
काय?
मग आता काय ह्या वयामध्ये काय आम्ही फिरायला नाही जाऊ शकत का?
हा. मग
आता मी ना तुमच्या हाफिस सरवाल्याला सांगतो,
काय
<chuckles> हा.
साहेबाला सांगतो, साहेबाला
अहो अहो, मी त्यांना बोलले होते तुम्ही पण चला, पण ते
त्यांना आणू आपण.
नाही, साहेबाला सांगतो का तुमच्या मॅडम आहे ना काम सोडून या जंगलात हिंडत आहे बाबूराव बरोबर.
आलेच नाहीत. हा, हिंडत ना.
म्हणजे कसं त्याच्यामुळे तुम्ही सस्पेंड व्हायचं आणि काय याच्या बरोबर हिंडसान.
नाही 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 नाही, सस्पेंड नाही होणार. अहो, मी रजा काढलेली.
नाही.
हां हां नाही काढा.
<chuckles> आहे की नाही हो?
तुम्ही या कामाकरता रजा काढली ना, हा, बाबूराव हिंडा करता.
हा. हो, तुम्ही पण या ना एक दिवस.
नाही नाही, मला वेळ नाही.
नाही.
नाही बरं मग किती बार किती
बरं बरं.
हा?
बार झालं?
दोन तीन वेळा, दोन तीन वेळेस वर चढलो, खाली उतरलो.
हा.
बरं
का
<chuckles> हो हो हो.
तुझ्या बायकोला नंबर होता त्या दिवशी घेतला होता माझ्याकडून,
काय आला?
हे सारखं बायकोच का काढताय?
तिला फोन करतो ना, तिला फोन करतो ना.
हे असंच करते ते त्या ते म्हणता तुम्ही वर जाऊन काहीतरी करून आले.
काय?
तो म्हणतो
अ- अहो ओ, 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 भाऊजी, अ, काय चाललंय काय तुमचं?
ए बाई जरा लांबून बोल.
हे बघा, अ, तुम तुम्हाला ना काहीतरी अ, वेगळा संशय येतोय का आमचा?
यागळा मग इकडं का गेलते तू? मजा करायला गेलते ना?
हा नाही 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 नाही
हे बघा तुम्ही पहिले तो फोन पहिले बंद करा आणि ते फोटो बिटो डिलीट करा हो. अ- अ- अहो बाबूराव बोला ना तुम्ही.
नाही शक्य नाही. तो फोटो आहे ना याच्या घरी तुमच्या ऑफिसला नेऊन दाखवतो मोठे साहेबा पुढं.
नाही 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 नाही. अहो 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 अहो, बघा असं करू नका, ते फोटो डिलीट करा हो.
नाही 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 होऊ शकत फोटो डिलीट.
अहो मला असं वाटलं तुम्ही आमचा चांगला फोटो काढताय म्हणून मी पोस्ट दिली की ठीक आहे काढा म्हणून.
हम्म. नाही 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 तुम्ही चांगलं काम करतात. याच वळण लावायचं का तुम्ही पोरांना?
ऐका ना ऐका ना मी काय बोलते, आम्ही
हां. हं? यांना तर सोडेलच लाज, याचं काय नाही.
अरे मी मी जात नव्हतो पण ते म्हणा चालच म्हणा एकदा एकदा चालच म्हणा.
हम्म. आलं ना गु- गुडघे फोडून बरं झालं.
मग काय लय आऊट झालो पक्का.
तुमचे नाही गुडघे फुटले ना?
अहो अहो तुम्हाला जसं वाटतं तसं काहीच नाहीये.
त्याला काय
नाही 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 बरं आता आहे ना तू काय तुझ्या बायकोला भेट नाही ना?
हा. एवढं करा आता नको सांगू, जाऊ दे आता.
आ?
होती इच्छा त्यांची, गेलो घेऊन आलो.
अहो
हा? ए यार तू काय करू राहिला, नको ना.
शांत बस रे. ए अंगाला नको, ए
ए लय बाय शिर
अहो ऐका ना,
लांबून बोल.
शिरप्या.
असं काय
तुम्ही ना आमगाल चिमगाल माझ्या अंगाला का हात लावू.
असं काय तुमचा हा मित्र?
मला संध्याकाळी देवपूजा करायला लागती, ते हात नका लावू माझ्या अंगाला.
बरं मी काय तू बरं तू फोन लावतोच का आता, ऐक ना.
थांब रे.
अहो भाऊजी ऐका ना मी काय सांगते.
ए अरे मी सांगतो
हॅलो.
अहो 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 अहो
तवाला. अरे मी तो काय इच्छा आहे मला सांग, तुझी इच्छा काय आहे?
हम्म.
फोन तरी घ्या ना.
हम्म.
थांबवण्याची इच्छा काय मला ऐकू द्या. बंद कर फोन, फोन बंद कर बरं.
थांब हं.
बरं काय म्हणणं काय तुम्हाला सांग.
बरं मी मी काय होतो, तुम्ही तुम्हाला तिकडं बाकीची जागा सोडून तुम्ही माझ्यात काय येतात?
काय झालं इकडे ना कोणी राहत नाही आणि ते इकडे इकडे जागा त्यांना आवडली.
हा असं जंगलातून असं मस्त वर जायला आम्ही, अहो आम्ही ट्रॅकिंग करायला गेलो होतो तिथे.
हा हो हो हा बाबा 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 का रे वा.
बस झालं ट्रॅकिंग.
अहो ट्रॅकिंग म्हणजे असं डोंगर चढून जातो ना आपण, असं अं, दर्या खोऱ्यातून किंवा असं दरीतून, झाडाझुडपातून, जंगलातून, आहे की नाही?
एक दरीले खोल होती,
हा हा अं,
वर कोण होतं खाली कोण होतं? वर कोण होतं खाली कोण होतं?
वर बीच होतो ना.
हे होते वरती, मी खाली, मी पडली बिडली म्हणजे
<laughs> हा हा
<laughs>
मग असं.
त्याने जाम धरलं असं ना असं आवळून.
आणि मग
अहो नाही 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 जामबीम काही धरलं नाही, तुम्हाला काहीतरी वेगळी गलतफहमी झालेली आहे.
<laughs>
नाही नाही तो पाय का सरकला होता का?
अहो अहो लावून धरत पकडलेलं मला फक्त त्यांनी हाताला.
तो मी तुला लावूनच धरलं का? हा
बरं मी काय होतो, तुला एवढं होतंय, तुला नवरा नाही का?
काय
हे बघा दादा तुम्ही नीट तोंड समोर बोला, समजलं ना?
हं?
तुम्हाला काहीतरी गैरसमज झालाय.
नाही तुला नवरा, तुला नवरा नाही का?
हा तू आहे ना मला नवरा.
मग तो नवरा सोडून काय जवळ येते जंगलामध्ये?
मग इकडं का नवरा आहे का तिला?
अहो अहो मी ट्रॅकिंग करायला गेले होते हो, तुम्हाला का समजत नाहीये?
आता मला याच्या खोडी माहिती याच याची याला बायको जवळ होत नाही तो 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 कोणाला घेऊन जातो त्याचं काही नाही. मागच्या हप्त्यामध्ये एक बाय आणली होती त्यांना.
हे बघा मला बाकीच्या बायकांचं काय माहिती नाही, माझ्याशी ते व्यवस्थित राहिले बस. त्यांनी मला पूर्ण निसर्ग दाखवला, जंगल दाखवलं.
सगळं दाखवले. <laughs>
हा हा
निसर्ग चांगला त्याचा.
जंगल का ग? जंगल बिंगल
हो लय घनदाट जंगल आहे बाबा.
हा मोकर गावतोडे मोकर गावतोडे मोकर गावतोडे.
हो लय दाट. काही दिसत नव्हतं का ग त्याच्यात? एक प्राणी दिसला फक्त आपल्याला, ते सारखं वर तोंड काढायचं.
हो खूप प्राणी. तो कोण होता?
काय
गुप्त मासा गुप्त मासा.
गुप्ता मासा,
हा हा सारखा असा डोस करायचा,
हा गुप्त मासा
नाग?
बाहेर येऊ का बाहेर येऊ का.
बापरे.
गुप्त मासा गुप्त मासा.
हा, बरं ठीक आहे, अ, तुम्ही तो फोटो डिलीट करा बघा.
शक्य का?
हो बोला ना.
हे शिरपत चालेल.
मी ना डिलीट तर नाही करणार, उलटा व्हायरल करेल. मी काय म्हणतो, या लाडागोडी माग लावू नका.
अहो, सांगा ना तुम्ही, तुमचा मित्र आहे ना.
आता मी काय सांगू?
आपण तो ऐकतच नाही, आपण एवढं त्यांना समजावून सांगितलं तरी.
मी काय होतो, हिची बायको याचं काय मला माहिती, तिची बायको त्याला जवळ येत येत नाही, कारण हा ना मसुळा ॲडमिट होता बरेच दिवस.
अहो हो, पण त्याच्याशी मला काय घेणं देणं आहे?
काय होतं, या बायका जाय त्या बायका, त्याला झालं टी बी.
टीबी?
हा, तिचे भांडं घरात वाहिली, त्याला घरात चान्स नाही, बायच्या अंगाला अंगात सोसायला चान्स नाही, त्या त्या त्याला घरात येऊन देत नाही, त्याला घरात नाही, त्याला घराच्या बाहेर भांडे तिची पैकी.
तेव्हाच मला खोकला येत होता. तुम्हाला टीबी झालाय काय?
ए अरे नीट बोलावं रे, काही नाही बाहेर काही सांगू.
आहेच आहे ना. हा, आणि याच्याबरोबरची बाय आली ना, त्या बायला शंभर टक्के टी बी होतो.
हा
तेव्हाच मला खोकला आलेला एक दोन वेळा.
मग पहा बघा, तपासून घ्या.
हो ना.
हम्म.
अ, त- त- बाबूराव, तुम्ही मला सांगितलं नाही तुम्हाला टीबी येते.
अहो याचं काय ऐकायचं तुम्ही
बस.
अहो पण तो संसर्गजन्य रोग आहे ना.
ऐका, यानं काय केलं माहिती का? याच्या मनात आहे ना, याच्या मनात शनिवार आहे तर आली ऐका मॅडम,
त्याच्याकरता ना मी त्याला लांबून बोलतो जवळ नाही. हम्म.
अ, लांबच राहा.
म्हणजे एवढं झालं आता आपल्या आणि आता
अ, अहो मला थो- थोडी ना माहिती आहे तुम्हाला टीबी येते.
हा?
मी काय होतो मॅडम, जेव्हा ते होऊन गेले आता काय, आता तुम्ही काल तपात्या
ए, तुम्ही असं ना या इकडे या.
हे हे बघा, तुमचा ना काहीतरी गैरसमज, तुम्ही
हा
तुम्ही ना आता तुमचं तुमचं चेकअप करून घ्या, चेकअप
मला असं काही पण फालतू समजू नका.
त्या बाय त्या बाय
चेकअप करा, चेकअप लगेच अर्जंट चेकअप करा तुमचं, नाही तर तुम्हाला सुद्धा होईल बघ, कधी होऊ शकतो.
अहो पण मला
हम्म, तो हवेत रोग पसरणार आहे, हवेत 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 पसरतो.
हा संसर्गजन्य आहे असं आम्ही मुलांना शिक्षण देत असतो टीबी बद्दल.
बरोबर.
आ- आता मी तुमच्या साहेबाकडे कंप्लेंट करतो क क क क या बायला टीव्हीचा आजार लाग नाही, हिला शाळेत उकावून टाक, अगं पोराला लागण होईल.
अ- अ- अहो नको नको, अहो अहो अहो, ऐका ना. अहो बोला ना बाबूराव तुम्ही.
मी काय बोलतोय, तोंडाला कोणी हात लावेल का आता?
ऐका ना, ऐका ना,
हात नको लावू तू, तू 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 त्यानं तुला हात लावले ना, मागून लांब राह.
तो असंच करतो प्रत्येक टायमाला. हा
ऐका ना.
नाही, हात लांब करून लांबून बोल, काय आहे ते लांबून बोल.
ठीक आहे, ते- ते व्हिडिओ डिलीट करा ते आणि फोटो पण डिलीट करा तुम्ही ते.
नाही
ऐकता काय?
नाही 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 मी कसं काय दिलं? अ, तुझ्यामुळे एवढं अ, शेतीचं पोरांचं नुकसान होणार आहे.
बरं त्याला दे सोडून, आपण नाही कोणाला पकडू, चाल नको उद्या करू. ये इकडं, जाऊ जा पुटला काय भीती, तू इकडे ये.
अहो पण त्याच्याकडे फोटो आहेत. तुम्ही मला हात लावू नका, तुम्हाला टीबी आहे हो, तुम्ही हात नका लावू मला.
अगं, नाही बा याचं काय का त्या,
आणि खेटा खेटा
अ, अ, लांब राहा, लांब राहा.
अहो तू ये इकडे,
घ्या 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 जाऊ.
अहो तुम्ही हात नका लावू मला.
येड्या पारा काला करू राहिली तू?
अ, त- तुम्ही चला पुढे चला, मी येते चला.
मी काय पुढे येणार आहे?
अ, अ, तुम्हाला काय परत चल?
चल नाही तर परत चल, चल तुला दाखवून आणतो परत, चल चल काय नाही चल परत दाखवून आणतो जंगल, चल तू जंगलातला प्राणी पाहून घे, चल.
अ, काय आता मी एवढं ट्रॅकिंग करून आले, परत खाली येणार काय? नाही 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 नाही, तुम्हाला टीबी झालाय ना तुम्हाला?
अरे काय आता ते काही चाटा मारताय त्याचा या पोटात शनिवार
वैल वैल
तुम्ही
आहे तर ऐका,
वैल खरं आहे.
खोटं बोलताय का?
मग त्याच्या बायकोला त्या बायकोला फोन करू का?
जवळ शपथ खोटं बोलत आय ना काय पण राहील माहिती का आपल्याला?
त्याच्या बायकोला फोन करू का? हा का नाही फोन करतो.
हाकार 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 कर पाहू दे मग, बाय बाय काय सांगते ऐका त्याचं काय ऐका त्या.
हॅलो,
हा
हा त्यांचं पोरगा बोलतो, बोला.
हा मी काय म्हणतो, तुझ्या पप्पाचे भांडे वेगळेच आहे ना अजून?
त्याला काढून दिलं घरातून, हाकलून दिलं.
हा का?
भांडणं होईल आमचं भांडणं.
अरे त्यांना जरा वेगळाच विषय चालवला सध्या रे आता.
अरे बाप, हा
पण तब्येतीची काय त्याला पत्ते सांगितलं ना डॉक्टरना.
तुम्हाला एक सांगू का मी, टीबी बीबी काही नाही त्याला, बरं का.
हां हां हां.
त्याला आहे ना बाईचा खूप चाळ आहे म्हणून त्याला घरातून हाकलून दिले.
हा का? अच्छा.
दुसरं काहीच कारण नाही. त्याला टीव्ही नाही टुबी नाही, आम्ही ते मुद्दाम हे काढली आहे. हा, त्याचा खरा आजार म्हणजे ना बाय, निस्ता बायला लटकवतो. कोणती बाई असो त्याला आता काय सांगावं, लाज वाटते मला. लय बेकार माणूस आहे, एकदम बेकार.
बरं बरं तुम्हाला ब-
त्याच्यामुळे आम्ही घरात घेणं का सोडलं आम्ही आता.
अच्छा.
बाकी काही नाही. आणि लोकांना सांगत राहतो.
हा तू तुझी मम्मी आली का तिला सांग म्हणा शिरपतरावला अर्जंट फोन कर.
शिरपत्राला का हो?
हम्म.
काय
हाय थोडं काम आहे ते तुझ्या प- पप्पाचं थोडं मॅटर वाढलाय.
काय झालं?
ते एक अं, ब- ब- बायला घेऊन जंगलामध्ये येईल तो.
मग जाऊ दे मरू दे, मला काय करायचं त्याच्यात.
अहो तुम्ही गप्प बसा ना.
ऐका ना मी काय म्हणतो.
निबर लोकायला जमा करून आहे ना तोडून टाका चांगलं, सोडवा निबर.
नाही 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 एक काम करतो मी काय म्हणतो त्यांची मी फोटो काढले करू का व्हायरल मग?
अहो ओ,
ते तुम्ही काही करा आणि काही राबो बरं का.
हां मी काय म्हणतो.
मी त्या माणसा पुढे हात जोडेले आम्ही
बोला ना.
हां
फोन चालू आहे, ऐक.
आणि ते ते मरू दे जाऊ द्या,
ऐका ना, अं, त्यांची डायरेक्ट पेपरला बातमी देऊन टाकू आणि सगळं का बातमी पसरू म्हणजे काय होतं म्हणजे याच्या.
त्याविषयी मला बोलायचंच नाही काही. कुठे द्या, हे बघा ऐका, कुठे बातमी द्या आणि कुठे राहा, मग आम्हाला मला काही घेणं नाही.
बोला ना.
आणि तिकडे एखादा जर वनवा असेल ना त्या वनव्यामध्ये टाकून पेटून द्या त्याला.
बरं बरं चालेल तसं करतो काय अडचण नाही. ठेवू का?
हं, झालं ना? सांगितलं पोराने मावल्या.
तू हं.
हा काय आजार मला? काय आला बा काय बुकतो?
अरे तो बापाचं परे उघडून करून दाखव का?
हा काय बोलतो?
नाही नाही.
हा बापाचं परे उघडं करून दाखव का? त्यांना झाकलं आता तुझी बायको येऊ दे बायको येऊ दे.
हम्म. हा मग पोराने झाकलं.
हं. बरं मॅडम त्यांना सोडलेले लाज त्यांना बुंड्याचं सोडून डोक्याला गुंडाळले पण विचार तुमची जाणार आहे टोटल.
हा हा. ऐका ना, सगळं अ, सगळं तुमच्या हातामध्ये बघा.
बरं आहे, तो याच्यावर म्हणणं काय मला सांग, तुला प्रॉब्लेम काय मला सांग.
अ,
हे काम काय तुला प्रॉब्लेम काय मला सांग. आम्ही फिरून आलो. हा बोल काय करायचं तुला, तुला काय पाहिजे मला सांग.
मला काय माहिती माझा जीव नाही का?
तुला याच्यात काय लागत?
माझा जीव नाही, माझा जीव नाही.
हा म- मोकळा बोल, मोकळा बोल मग. हा मोकळा बोल,
हा
काय मोकळं बोल.
ऐकू दे त्याचं. हा बोल काय पाहिजे तुला?
मी काय तो तू जसा फिरायला घेऊन गेला ना तसं मी सुद्धा फिरायला घेऊन जाणार आहे.
हा
अहो मग आपण जाऊ ना ट्रॅकिंग करायला, काही प्रॉब्लेम नाही.
कोणला? बरं मी काय आता हो मी इकडं बसतो, तुम्ही या करून जा, फिरून या.
काय करून या? हा आपण फिरू शकतो काहीच, पण आता अ, वेळ खूप झालाय.
नाही काय नाही काय नाही आणा एक म्हणजे तो आहे ना त्याला फोटो काढले मॅडम तुम्ही ऐका, कारण तो व्हायरल करील.
अहो पाच वाजले आता. नाही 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 नाही.
आणा तुम्ही त्याचं ते करू वा.
अहो एवढ्या जंगलामध्ये मी क- क- कसं जाणार मी?
तुम्हाला तुम्हा तुम्हाला नोकरी महत्वाची का मासं येणं महत्वाचं आहे?
अहो नोकरी मला महत्वाची आहे, पण आता एवढं काळोख झालं, आता ट्रॅकिंग नाही करता त्यांना सकाळी आठ आठ वाजता जावं लागतं सकाळी.
नाही काही नाही काही नाही काही नाही, या जाऊन.
फक्त दहाच मिनिटात रिटर्न येणार.
दहा मिनिटामध्ये
हा जा.
हो
हा टाईम नाही लागत त्यांना, वर वर चढायचं खाली यायचं जा
म्हणजे म्हणजे काय बोलायचं तुम्हाला? वर जायचं खाली जायचं म्हणजे काय बोलायचं काय तुम्हाला?
टपकन
जसे तो याच्याबरोबर मजा केली ना तशी महाबरोबर मजा करावं लागेल.
जा.
हे बघा मी तुम्हाला परत सांगते, समजलं ना? तुम्ही नाही ते माझी फालतू आरोप घेऊ नका, समजलं ना?
हा फालतू आरोप म्हणजे फोटो थोडी.
आणि ह्या माणसासोबत मी काय करायला असं तुम्हाला वाटतंय का?
हा मग त्याला का हाऊस आली कुणी का हाऊस आली कुणी करू शकतो?
हा माझा नवरा चांगला हँडसम आहे. अरे आम्ही ट्रॅकिंग करायला गेलो तर तुम्हाला कळत का नाही?
आ
गावठी माणूस
माय ना गुड गेले तू राहिले भाऊ यायला.
इथे माझ्या माझ्या गावामध्ये
गुडघे दुखू राहिले तर तुम्हाला सांगायचं ना तुम्हाला टीबी आहे.
शांत बस बरं का तुला सांगतो. हा त्याचं काय किती काय हे माय इड चालू चालू गुडघे फार जाम केले तो.
हा पहिलं बोलायला चा- तर तुम्हाला चालायला कोणी सांगितलं?
हा?
तुम्हाला तुम्हाला सांगितलं डोंगरावर चढा म्हणून?
तूच मला म्हणा ना. सगळं गुडघा बोजा आला माहिती का?
गुडघ्यावर कसला बोजा आला तुमच्या?
मग?
शे, तुम्ही हे
सालटी निघाली.
अरे मग
बघा तुम्ही ना, तुम्ही बोललात ना
अरे मग कुठं, अरे मग गवताडा जायचं ना, मग गवताडा जायचं ना
अरे तिला सारा खडक आहे तो पाहिलं का? अरे सारा खडक आहे तिथे. साहेबराजा
गवतडीत कशाला कशाला गवतडामध्ये?
हानी म्हणून करायला.
शे, अहो
साहेबराजा साहेबराजा बॉन
मग तुम्ही काय गेलते?
काय तुम्ही बोलताय भाऊजी, तुम्हाला तुम्हाला काय लाज वाटते का?
काय झालं?
त्याच्यात काय लाज आहे?
चढायला ला-
आता तू राग रोज गेली.
अहो नाही हो, माझं ऐका, विश्वास ठेवा तुम्ही माझ्यावरती.
शिरपत चढायला लागलं.
विश्वास माझा कोणावर नाही राहिला.
अहो
तुझा नवऱ्याचा तुझा विश्वास नाही.
अहो माझा नवरा चांगला, मी त्याला विचारूनच इथपर्यंत आलेली आहे.
हा हा तुझ्या नवऱ्याला तुझ्या नवऱ्याचा नंबर आहे ना कोणा तरी मिळतो मी आणि त्याला फोन करतो. तुझी बायको आहे ना आता ती घरी येणार आहे थोड्या दिवसात
तुम्ही त्यांना काहीही सांगा, त्याला माझ्यावरती एवढा विश्वास आहे ना की तो अशा तुम्हाला त्याला माहिती आहे ती अशा माणसासोबत कशासाठी गेले आणि कशासाठी नाही ते.
हनीमून करायसाठी.
मी अहो मी फक्त ट्रॅक, तो मला मी गाईड आहे म्हणून.
हा हा त्याला काय येते
हा गाईड नाहीये का? काय हा?
त्याच्याबरोबर कुत्री येणार नाही, कुत्री मागं लागून तुझ्या त्या मागं लागून गेली.
पण ते तर बोलले मी लय famous guide करतो.
I I I I I I या बाबा फार गुडघे फार गुडघे गेले,
काय नाही काय नाही काय नाही, गायड नाही फिअर नाही, तो फक्त हाच वापर करतो बायांचा.
हो
नवीन बाया आल्या ना जंगलात.
लय गुडघे गेले.
तुम्ही तर बोलता तुम्ही गाईड आहे आणि अं, तुमचं तर गुडघे कसे दुखायला, म्हणजे तुम्ही कधी फिरायला नाही गेलात का वरती?
काय झालं शिरपत, चढायला गेलो, चढायला लागला तिथं साबराचं बोंद लागलं, तिथंच बसलो आणि तिथंच अं, गुडघे दुखायला लागले.
काय करायचं रे देवा. अ- ऐका भाऊजी बघा, अ, तुम्ही आहे ना ते फोटो डिलीट करा, अ, ठीक आहे. आणि तुम्ही अ, अ, तुम्ही गैरसमज काही करू नका, मी खरं सांगते.
बरं या तुम्ही जाऊन बरं का, मी जातो मी जातो, तुम्ही या जाऊन.
बाय तुम्हाला मॅडम नोकरी महत्वाची ही ध्यानात ठेवा. मी जरी व्हिडिओ व्हायरल व्हायरल
बरं जा ना मॅडम, तुम्ही काय
अहो काय जाणार तुम्हाला,
व्हायरल जर केले.
काय आडाविडा घेताय तुम्ही?
अ, काय तुमचं काय डोकं फिरलंय का?
जा गाडी बरं जा.
अ, तो तुम्ही फालतू असेल, मी फालतू नाही, समजलं ना?
नाही नाही मी नाही पालतो. हा मी नाही पालतो.
मग तुम्हाला काय वाटलं दोघांना माझ्याबद्दल?
तुम्ही मला काल नेलं बा, तुम्ही मला काल नेलं, त्यांना लगेच पाहिलं माहिती का?
अहो तुम्ही मला काय बोललात?
मला नेल्यामुळे त्यांना पाहिलं, त्याच्या त्याच्या तोंडाला पाणी आलं.
तुम्ही मला नाही, तुम्ही काय बोललात?
हा कायचे गाईड आहे आम्ही, आम्ही कायचे
गाईड, तुम्ही गाईड आहात म्हणून.
हॅलो हॅलो हा
गाईड आहे, आम्ही याचे गाईड आहे.
हे खोटं बोलतायत, हे खोटं बोलतायत.
काय थांबा, सोशल सोशल मीडिया आहे ना, हा तुम्हाला मी फोटो टाकतो.
सोशल मीडिया सांगू दे,
तुम्ही तुम्ही ना येडिंगला बातमी टाका बघा एक नंबरला.
जा. एक नंबरला. हा
हो चालेल.
लक्षात ठेवा, मी शिक्षिका आहे, समजलं ना?
बरं मी काय ते
तुमचं ते चांगलं आलेख लिहून मी पाठवेल.
हा शिक्षिका असं असं उद्या करते का राहणार तुम्ही?
हा, हा.
पोरे शिकाव का म्हातारी माणूस शिकवाय गेली तू?
अहो दादा, आम्ही डोंगरच्या ट्रॅकिंगला गेलो होतो फक्त.
तसे शिक्षक लोक जाते ना, सल घेऊन जातात, एकटे जाते ना.
ओय, मला जे जमत नव्हतं ना ते शिकवलं त्यांनी
हा
अहो मला आवड आहे, मी माथेरानला वगैरे पण जाऊन आलेली आहे.
बरं का शिरपत, मला जे जमत नव्हतं ना ते शिकवलं तिनं त्यांनी मला.
मी काय शिकवलं हो तुम्हाला?
हा तुम्ही म्हणा असं असं करा तसं करा, हा
काय शिकवलं तुम्हाला? तसं करा तसं करा म्हणजे काय?
म्हणजे
म्हणजे काय?
असं धरा,
हवाशीर करायचं होतो.
कसं धरा, कुठे धरा,
हो
हात धरा म्हणले तुम्ही मला.
हात धरा. मी तुम्हाला
मग
ना मॅडम, मॅडम
सांगितलं तुम्ही पडणार म्हणून मी बोलली ना.
मग
मध्ये घरात गरम होतो म्हणून हवाशीर करायला गेले ना.
हे बघा, एक गोष्ट ना लक्षात ठेवा, तुम्हाला ना काय करायचं ते करा, तुम्हाला सोशल मीडियाला द्या, तुम्ही न्यूजला द्या, तुम्ही माझ्या नवऱ्याला सांगा. माय फुट, मी काहीच करणार नाही, समजलं ना?
बरं बरं.
आणि तुम्हाला माझ्याबद्दल जो गैरसमज आहे ना, अख्ख्या दुनियाला जाऊन सांगा, मला काही फरक पडत नाही. आणि तू टीबी पेशंट, तुझी तर सगळी ना माझ्या थोडं देणार, मी माझ्या थोबडात देणार.
ए थोबडा देतील तवाल्या. हा? हा? थो- म्हणजे काय बोलत आहे?
हा, खोटं खोटं गाईड बनून तुम्ही आलात बरोबर ते. आणि बायकां तुम्हाला बायकांचा नाद आहे ना, बरोबर बोल.
फार इकडे गुडघे, फार इकडे गुडघे जाम केले तो.
अय मला माझं वावर आहे, मला नाही ना तुम्ही मा वावर चालली, मी काय तुला शाळेवर नाही आलो तुला डोकं लावायला.
हा? हा?
मी तुमची कंप्लेंट करेल, दोघांची पण कंप्लेंट करेल, समजलं ना?
बरं जाय सरपंच घेऊन जाय.
कर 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 कर.
दोघांची पण कंप्लेंट करेल आणि सोडणार नाही दोघांना पण, समजलं ना?
तुला नाही तुला दप्तर घेऊन.
आणि तुम्ही ब्लॅकमेल करत होतात ना, ते पण सांगणार, समजलं ना?
हो सांग सांग.
आणि माझ्याकडे पैशाची मागणी केली ते पण सांगेल, पुरावा आहे ना ते पण सांगा.
माझ्या का पुरावा आहे? पुरावा पुरावा काय सांग. पुरावा हा पुरावा तुला काय पुरावा आहे घंट्या?
मी सांगाल तुम्ही ब्लॅकमेल करता, समजलं ना?
तुला काय पुरावा काय? हा सा सांग.
आणि माझ्याकडे पाच लाखाची मागणी केली हे पण सांगेल, समजलं ना?
हा लगेच चालू सर, चालू सरपंच का लगेच.
सोडणार ना तुम्हाला लोकांना बघ. हा, जा, जा.
ए रे. सरपंच, अरे काचा कार्यक्रम आहे भाऊ, लय अवधा सभ्या करीती.
झाला कार्यक्रम. यायला तू पण आमची बाजू घ्यायची मा
मला म्हणा चाल डोंगर ते पाहायचे म्हणा. अरे मी तोच बाजू घेतो त्याला, मग तरी किती वखत म्हटलं जाय तुला घेऊन जाय घेऊन, पण ती काची.
तो तो उलटी फुसेल सांगा तो काही करीन हे करीन.
मग मी म्हणत होतो का मग तो करता माईक बाईक गुडघे जाम केले तिने जाय.
जाऊन चल. ब- काय तर काय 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 नाही फक्त फिराय.
नाही झालं नाही काही रे, पण तो वर चढलो खाली उतरलो.
हा हा हा.
हा तिला आवडलं ते डोंगर डांगर.
वर चढला खाली उतरला त्याच्यात म्हटलं ते काय नाही तुला लय दिवस चढेल नाही ना, त्याच्यामुळे तो लवकर उरकला.
हा बस. मग काय करतो. हा
<laughs> चल
मी तिला म्हणलं नको भाऊ आता चल.
देऊ का वारे करू देऊ ते फोटो.
आधी तिथे टाकून माल माल काढ टाकून कुठं.
हा.
हा.